हे घेऊन जाऊ काय नाही तेच नाही कोण आहे की नाही. काही सापडणार नाही आज तर. आज काहीतरी जुगाड करावाच लागणार आहे यार, आज काही काही भेटणारच नाही आज तर काही.
तुझा मामा काय चापसू राहिला?
ए मामा काय चापसू राहिला रे?
अरे काय नाही काय नाही, ते तर बाप्पाच पाकिट कुठं आहे का?
तुला काय करायचं पाकिटाचं? 90 पैसे चापशील तो काय?
अरे तो बी बापा चापरे काय का? तुला काय करायचं? मला फक्त पैसे लागते. थांब, तर मम्मी कोणच घेतो आता मी.
आयला आज गावातच जातो आता, सोसायटीत चक्कर मारून येतो. साखर आली असेल तेवढंच भागन आपलं. साखर आली की नाही काय माहिती, 2-3 दिवसापासून सांगत होते सोसायटीत साखर आली साखर आली. पानपाटलाला घेऊन जातो जोडीदार, म्हणजे काम होऊन जाईल. एकाने दोघं असले म्हणजे फरक पडतो. पानपाटलाला काय गरज राहिली साखरेची, मरणाचा माल आला असेल सासरवाडीचा. चला त्यांच्याकडे तरी चक्कर मारून येऊ, काय काय आणलं काय काय नाही पाहावं लागेल.
काय रे भाऊ?
अरे काय नाही, मला एक 100 रुपये लागत होते तेव्हा.
100 रुपये?
हा.
100 रुपये काय लागत तुला? काम ना धंदा, फुकटच्या भागात जेवतो 3 टाइम वरून 100 रुपये मागवतो.
आता तुम्हीच मला इथं बोलिलं, मग आता काय, मला 100 रुपये दे बरं, तू काही कर, मला 100 रुपये दे.
अरे मग 100 रुपये असे झाडाला लागत असते का? ते माझ्याकडे नाहीये, ते आल्यावर त्यांच्याकडून घे बाबा.
नाही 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 नाही, त्यांच्या काय भरसर बसती, 3 दिवस मागू राहिले त्यांना, ते द्यायला नाही मला.
अरे मग काही काम धंदा पावा, तू नुसतं जोडीदार घेऊन हिंडतो, ते कस काय तुला देतील पैसे?
नाही, तू 100 रुपये दे बरं मला लवकर.
माझ्याकडे नाही पैसे, ते आल्यावर त्यांच्याकडून घे बाबा.
नको नको, हे काय डबडं बसेल घेऊन जाऊ काय मग नुसतं.
वय तिकडं म्हणे डबड, ते काय डबडं दिसत तुला?
अरे अरे मग तेच येते ना, काय 500 रुपये मला येते तेवढेच, 4-5 दिवस होते.
भाऊ 10,000च येते, 10,000च. तू जाय बरं काहीतरी काम धंदा पाय बरं, नको ताण देऊ बरं, जाय बरं.
अरे मग इथून काहीतरी डबडा डुबडाच घेऊन जाईन मी, खाली डबडाच घेऊन जाईन.
ये बाई, पोरगं काय पिसरलं काय? तू जाय बरं काम धंदा पाय काहीतरी.
हे तुमचा वैताग घेऊ इथे येऊन मी.
पाटील आहे की नाही घरी काय माहिती भाऊ. ए ब्रया, पाटील कुठे गेले रे भान पाटील?
त्या काय थंडीत येऊन पडलेत घरात.
थंडीचा पिऊन पडले?
हा.
शाळेला सासरवाडीचा पाहुणचार मानवला नाही काय नाही यांना? पाहावं लागेल काय झालं नेमकं. किती आहे बाबा तर फार अंगावर घेऊन झोपलाय. शाळेला पाहुणचार मानवला नाही काय नाही खरंच. बाबा बाबा बाबा, औषधाच्या बाटल्याचं बरं थोडे आणले. सचिन भाऊ, अ सचिन भाऊ,
हो हो बाळासाहेब.
बाबा बाबा बाबा, काय अवतार करून घेतलाय तुम्ही? हा
अहो काय झालं, तिकडं पाणी बदललं.
हा,
काय मग जाम झाले तिथून आल्यावर सासरवाडीला गेलते.
सासरवाडीचा पाहुणचार मानवला नाही काय तुम्हाला?
पाहुणचार काय बाळासाहेब काय सांगायचं तुम्हाला,
हा
पाहुणे म्हणे थांबा एक दिवस कपडे घेतो कपडे घेतो.
हा
साहेबीन होती त्यांची सोंगायला.
बाबा बाबा बाबा, सोंगून घेतली काय तुमच्याकडून?
गेल्या गेल्या 4 एकर साहेबीन सोंगली.
4 एकर?
अहो ते म्हणे साहेबीन गेली का तुम्हाला गाडीचा हप्ता भरायला पैसे देतो.
शाबास गाड्या भाऊ.
अहो त्या आशेने आम्ही सोंगली.
हा
संध्याकाळ झाली का ते म्हणे द्या 200 द्या 500 रुपये मटण आणतो, साहेबीन झाली का देतो पैसे.
म्हणजे मटण आपल्याच पैशाचं.
साहेबीन झाले देतो म्हणले.
हा
साहेबीन झाली सोंगून आणि त्याला झाले सगळे 4 एकरात 3 पोते.
बर. बाबा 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 बाबा, मग तर अवघड झालं.
काय ते मग काय येताना गाडी सुद्धा आम्ही तिकडच लावून आलो.
हो मग बरोबर आहे. मी म्हणलं एवढं दुखणं कसं काय आलं बाबा मला, याच्यामुळे दुखणं आलं तुम्हाला.
मग काय हे काय सांगायचं, हे सगळ्या मांड्या पोटऱ्या सगळं दुखू राहिलंय.
अहो मी तर लय आशेने आलो, म्हणलं आता चला भाऊ भाटपाटलाने काहीतरी आणला असं सासुरडीचा माल.
म्हणलं गाडीचा हप्ता जाईन लागाव सोडू.
हा
काय गाडीचा हप्ता राहिला काय राहिला, गाडी तिकडे लावून आलोय मी एसटी ना.
शाबास गाड्या भाऊ. आणि ड्रायव्हर कुठे?
हा ड्रायव्हर गेला घरी, आता ड्रायव्हर काय करणार?
ड्रायव्हर?
बाई हे माणूस बोलतो ना तेच खरं आहे, हे पोरग त्याच गतीच आहे. मी तर आणून पस्ताव केलेला आहे. वैताग झाला बाई मला ते या पोराचा एक.
काय कराय यांचं 100 रुपये नाही यांच्याकडे द्यायला. हे? आता मलाच काय ते डोकं लागन, नुसतंच मोठ्या घरण पोकळ असा वारा जाई भासा भासा. काय खरं नाही यांचं. त्या पोरीकडे असते ना 20 एक रुपये पाहत येईल याच्यात. अगं भक्ती, काही पैसे आहे का तुझ्याकडे?
काय?
बघ बरं.
माझ्याकडे काय ते पैसे?
अरे यार आता कसं व्हायचं काय नाही यार. पाय ना असं ना ओवळी बिवळी आली असते ना तुला.
हाय हाय हाय, पैसे पाहिजे ना, मी आता घेऊन येते.
अरे वा, आपलं तर भागलं वा, आता काय नाही वा, पोरीकडे आहे वा मस्त माझ्या.
अहो लय हलकट लोक सासुरवाडीचे.
अहो तुमचे तसे आमचेच, आमचे काय साधे आहे का?
अहो ते पैसे तर जाऊ दे म्हणलं कपडे घेतील.
हा
साहेबीन मग बनेला फाटले बनेल सुद्धा नाही तसं चालू आहे.
बाबो, अहो आमचे तेच करते. तिकडे गेलं का एकच कापड 3 वर्षापासून देऊ राहिलेत मला. त्यांनी इकडे आणलं का ही त्यांना देते, परत तेच मला देतात. अहो काय हलकटपणाचा कळच राहतो, त्याच्यामुळे मी जात नाही.
किती खर्च केला तर मी किती आशेने जातानी मग.
जाताना तर तुम्ही फार वाघावानी गेले होते इथून, येताना तर फार डोकं बांधून आले तुम्ही.
हा आणि लोक बांधून नाही पार मांजरच झालो.
काय मी म्हणलं जावं आशा मारी इकडे यावं म्हणलं, पाहू यांच्याकडून काही माल आला असेल तर पाहावा म्हणलं. तर काय करायचं, जायचं का मग सोसायटी तेवढी साखर पाहून येऊ?
काय माल मला आहे ना मी आता झोपतो, तुम्ही जा आता साखर माहिती साखर आणायला वासना नाही काही नाही.
मग मी येतो एक चक्कर मारून, तेवढं 2-3 दिवस भागतील.
या जाऊ. अशी किती साखर आहे?
ते मी येऊन आलाय घरी, ते मरणाचा वैताग देतोय, मरणाचा चहा पितोय ते 5-5 मिनिटाला.
आणि त्याचा अजून भाजला नाही का तो?
कशाचं काय तुम्हाला म्हणलं 50 वेळेस त्याला पोरगी पा पोरगी पा, फार गोसाई व्हायची बारी आली त्याची आता.
वास.
बोल, किती पैसे लागते तुला?
अरे बापरे, एवढे पैसे आणि इकडे आहे ना.
हे मामा, तुला जेवढे लागते तेवढे घे, बाकी दे इकडं.
ए आता तर पळ.
माझे पैसे मम्मीला नाव सांगणार आहे.
हा
आता त्याच्या नशिबात असं तसं बुवा आता.
हा नशिबात असली त्या का नावात भेट नाही बी.
हो आता जाऊ द्या मोर द्या, मी येतो पाहून. ते येऊन जाऊन उठसूट नसतंय ना, ते बाय आहे ना येतं 90 पिऊन, ती बाया पाहिजे त्याला कोराच्या, त्याच्यामुळं साखर संपली घरी.
म्हणजे प्यायला लागला का?
प्यायला लागला म्हणजे तुम्हाला काय सांगू, मरणाचा पितोय तो. मी त्याला मस्त म्हणायचो लग्न हुस्तोवर काय पिऊ नको, लग्न हुस्तोवर काय पिऊ नको, लग्न झाल्यावर तिकडे रोगर का प्यायना, आपल्याला त्याच्याशी काय घेणं आहे.
हा पण जरा गुस्तावर मग काय, मग चांगल्याला द्यायना राव, अशा पेताडाला कोण द्यायच्या पुरी?
हुस्तोवर इथं इथं आहे तोवर आपल्या डोक्याला शिनाची, त्याच्यामुळे इकडं आणला म्हणलं सुधरल, पण इथं तीस तारा त्याला एक जोडीदार भेटलेला आहे अजून, ते सारख्याला वारखी भेटेल दोघ जण.
हा तुम्ही काढून द्या त्याला, काय ठुता.
ते बरं जाऊ दे मोर दे, मी येतो एक चक्कर मारून.
बरं या, झोपू मग मी पडतो पडतो, या मग.
पडा मग काय आता. हा करा आराम तुम्ही. हा डोक्याला बांधून झोपा, डोक्याला कानात वारा जाईन.
हा नाही नाही आता नाही, काय नाही, हेरा घेतो ना अंगावर आता.
बरं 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 येऊ का?
हा.
अरे वा, आता काय भाऊ माई चंगळ झाली.
हे बेन इकडं कुठं चाललं गाड्या?
अरे बापरे, आता हे माणूस कुठून आला? आता न सांगताच गण निघतो बरोबर आता मी.
काय रे कुठं चालला?
हो काय नाही, आहे चाललो, थोडं काम होतं, आलो.
काय काम आहे तुझं तिकडं? काय
नाही ते मित्राला बोललंय, ते येऊ राहिलाय.
काय मित्र तुझे तसेच ना सारे. हा काय चालला तिकडं उगाच?
बरं बरं, ते थोडं काम आहे.
घरी काम आहे मरणाचे, घरी चाल
नाही नाही आलोच मी, एक 10-15 मिनिटं देतो मी.
लवकर आहे बरं का. हा घरी काम आहे मरणाचे.
बरं बरं हा हा.
हे रे वैतागवाडी.
ते बाबाला काय बुवा आताच भेटायचो काय नु काय मग काय उद्योग आहे माय मला माहिती. जाऊ दे चाल.
आज अजून कमून यायला काय नू? यायला त्यांनी फोन केला होता मला, आजचा टाऊक पाणी झालेलं आहे मस्त, कमून यायला काय नू अजून, वाट पाहावं लागेल त्याची, कधी येतो कधी येतो काय नू.
अरे विसल्या झाला आपला जुगाड.
हा झाला यायला बाई बाई आता किती किती,
मग ये बाय धर आता, ये बाय बंडलच आणलाय अख्खा, धर.
अरे बापरे, मग तर फुल क्वार्टर ना भाई, आता माझ्याच गेलं ना भाई, लय पैसे आणले, पण यांचा कलर असा काय दिसू राहिलाय?
ए, मजा करू आता मस्त की.
काय राजा
अरे भाशीची ओवळणीची आणली म्या.
फाशीची वळली आणली?
मग
अरे या तर कुरकुऱ्यातल्या नोटा आहे पाय, अरे काय क्वार्टर व्हायची याच्यात, त्या कुरकुरे खाल्ले ते परवडला असतं आपल्याला.
दाखव दाखव. अरे अरे मला वाटलं ते ओवळणी तिच्याकडे असते, मी आलो घेऊन आजच.
ए बाबो आता तर झाला पस्तावा झाला सगळा. आता मग किती भरोश्यावर बसलो होतो, म्हटलं मस्त क्वार्टर बिटर भेटल, जेवण बिवण होईल, तू तर सगळा पाल उताराच केला, कुरकुरेत खाऊ तरी घाल मग.
एक काम कर
आता आता हे काय करू, आता हे काय उधळू माझ्यावर, जाऊ दे मूर्ती.
आता, हे नकली आहे. आता काय करावं भाऊ? एक काम आहे, करशील का?
अरे 90 साठी तर आपण काय बी करायला तयार आहे, तू बोल फक्त.
तुझी तयार आहे ना?
आहे ना भावा, तू काय बी सांग, काय बी करायला तयार आहे मी 90 साठी.
आणि मग चाल मग तू.
चल
बरं चल, तू चाल माझ्या सांग मग फक्त आता तू तू चाल बरं.
चल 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 बरं चल लगेच.
काय वैताग आणला माझ्या पोरांनी, नको नको करून ठेवलं पार. कुठे गेले मायले की?
अरे आवर बाबा लवकर, धंद्याच टाइम झाला आपला.
थांबा ना, तुम्हाला काही कळतं काय? जरा बाबा बिबा वाटलं पाहिजे ना आपण. बाबा बिबा वाटलो नाही तर मरणाच्या आणतीनं आपल्याला माहिती का?
बर बर लवकर आवर मग.
आणि काही भेटायचं नाही, आपला धंदा व्हायचा नाही, काही नाही. आणि काय मग याला त्याला पैसे मागत बसावं लागेल ना आपल्याला बाबा.
बर बर तू म्हणतो तसं लवकर आवर.
हा मग हे काय थोडं बाबा दिसलं पाहिजे ना आपण, नाही दिसलं तर मग मरणाच्या आणतीनं आपल्याला किती काही बी.
बर बर.
एक तर कसं आहे, मग डायरेक्ट एक एक क्वार्टरीचं जुगाड आहे माहिती आहे का तुम्हाला? व्हायचं तर डायरेक्ट थोयच व्हायचं, नाही तर मग प्यायचेच नाही.
आयला आज तर मग चेंगळाची आपली.
हा हे जरा तोंड बिंड पाहतो जरा बाबा बिबा दिसतो ना, बाबा दिसलं म्हणजे काय, फक्त कायमचं नाही व्हायचं बरं का.
हा नाही कायमचा नाही रे बाबा.
आजच्या दिवस आपलं जुगाड झालं म्हणजे झालं, संपलं आपलं सगळं.
हा बर बर आवर मग आता चल.
हा हा चला चला हा हे काय लगेच निघू बाबा आपण.
आवरलं ना तुझा? जय भोले.
भेटलं कोणी ठीक, नाही तर खाऊ टोले.
बर चला, गाव दिसतंय पुढं, चला.
चला
इकडे आहे का तुम्ही?
हा.
यायचा वैताग वाडी सका.
अहो कोणाला बडबड करू राहिले तुम्ही?
बरोबर. कशाची बाई कौतुक तुमच्या भावाचे.
मग काय केलं हो त्यांनी?
काय नाही, बोंबलं तिंडत होते तिकडं काम सोडून.
अहो काम पाहायला गेलाय तेव्हा आता.
काम पाहिला?
हा.
हा ग बाबा बाबा, गावात त्याला पाहिलं का कोणी कामाला ठेवीत नाही.
काय?
ए ए कोणी नाही म्हणत नाही त्याला कामाला ठेवायला.
हा मग त्याच्यात तुमचं म्याव नाही म्हणलं का मग तर कोणीच ठेवीत नाही का आम्हाला.
काय
हा कुठं काय कुठं काय?
अगं माझ्यामुळं तरी रे, कुणी ना कुणी ठेवीत आहे त्याला कामाला. अरे वैताग आणला ना त्यांनी साऱ्या गावामध्ये, फार चव घातली ना त्यांनी माझी.
हा. अहो तुम्हाला तर आमच्या दोघांचे कधी गुणच दिसत नाही हो.
काय गुण तुमच्यामध्ये? हा हा दोघं सारखेच ना तुम्ही.
आणि मग आम्ही दोघं बी माझ्या आईवर गेलो लय जरा.
हा आईवर?
हा. आणि मग
हा दोघं आईवर गेले, एका बापावर गेला नाही, शेवटी बापावर गेलाय.
हा काय?
काय नाही काय नाही.
हा
याला फार वैताग आणला त्यांनी, चालला तिकडं थोबड घेऊन आणि मला म्हणते काम पाहायला गेला आणि हे पाहायला गेला. बाईने एखादा जोडीदार बसल ढोसत तिकडं आता.
तुम्हाला ढोसायला म्हणून तिथं मला अडवून करीत होता काय ना, पैसे मागत होता मला.
दिले का तू मग?
हा मी कशाची देते, माझ्याकडे काय डबड्या.
मला सुद्धा ताण देत होता, तिथं पैसे मागत होता रस्त्यानी.
अहो पप्पा, त्याने माझे पण पैसे नेले.
तो पैसे नेले? अगं हिचे ओवळीचे पैसे घेऊन गेला का काय त्यो?
त्याला त्या बाहेर काढून.
अहो कशाचे वळीचे ते कुरकुऱ्यातले नोट नाही का फाट्या, ते घेऊन गेलाय तो.
अरे बाबो, त्या खऱ्या म्हणून दिन कोणला तिकडं चालला होता साऱ्या रस्त्याने उड्या मारी तिकडं.
हा जसं लय येडाय माझ भाऊ.
आणि शाना कोणता आहे त्यो? हा शाना असता तिथं आला असता का भाकरीच्या बोकांडी कांदा?
काय म्हणले?
त्याला आज काय दिवस काय असा जातो काय, एवढा साज केला आपला काही उपयोग होता का नाही आज?
होईन होईन महाराज, सगळं भेटन, थांबा जरा.
हो कापूस लय फुटला, बाया भेटाना, यंदा लईच हाल झाली. पण काय खरं नाही भाऊ, काय नुसतं मालाकडे पाहून पाहून झोरायची बाळी आली यंदा.
महाराज क्वार्टर क्वार्टर क्वार्टर.
कुठे कुठे?
ती काय महाराज क्वार्टर.
ती काय क्वार्टर आहे का? अरे ते सचिन भांड आहे ते.
कोणते सचिन बाण?
अरे ते दाजीचे मित्र नाही का, ते निवळखलं तर आणते ना आपल्याला.
अबो मग नाही नाही महाराज, तुम्ही पण एकदम ओके, मी पण एकदम ओके. ओळखू शकत नाही आपल्याला ते. आपण पोशाखच तसा केलेला आहे महाराज, ओळखूच शकत नाही.
बरं असं म्हणतो का? बरं चल जाऊ मग आता.
दोनच मिनिटं थांबा जरा महाराज, लगेच निघू.
हा चल थोडं आपलं. हा चला.
चला महाराज.
अरे महाराज इकडे कुठं? काय महाराज इकडे कुठं चालले काय?
मूर्ख बालक, असा कसा बोलता तुम्ही महाराजांना?
अरे जादा बोलू नको, नाही तर ओळखतीन तर आपल्याला खूप आणते इथं.
हो काही नाही होत महाराज, ते नाही ओळखीत आपल्याला. आपण मेकअप बिकअप तसा करून आलेलो आहे. तुम्ही तर काय ओळखूच येणार नाही, मी तर काय, माझा तर विषयच नाही.
अहो इकडे कुठं चालले ऐरणात?
बालक, आम्ही गसपान वाटिकेमध्ये साधना करायला चाललेलो आहे, तपस्या करायला चाललेलो आहे.
साधना करायला का?
बालक मला साधा समजू नको, मी तुझं सगळं काही सांगू शकतोय.
माझ्या मनातलं सांगा बरं.
हो, तुझी आशाची निराशा झाली, सोयाबीन पाण्यात गेली, कपाशीला लेबर मिळेना, सासरवाडीत गेला तसा झाला.
महाराज दर्शन घेऊन द्या.
इथं नको दर्शन घेऊ, मी माझ्या साधनाच्या ठिकाणी ये तिथं.
कुठं तिकडं का?
हा अशोक वाटिकामध्ये ये तू.
हो, जंगल वाटिकामध्ये
येतो येतो
हा चला बालक,
महाराज, पण तुम्ही तिथे भेटता ना मला?
आम्ही तिथेच पडेल असतो.
पडेल रस्ता.
म्हणजे महाराज तपस्या करतात तिथं.
हा तपस्या तपस्या ध्यानाला बसतात बुवा.
हो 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 हो.
हो.
आहे ना महाराज तर आहे, हरी महाराज आहे बरं का.
महाराज कस काय गावला तुम्हाला तो?
अरे दाजी ना येऊन सकाळीच सांगत होते त्याचं असं झालं हे असं झालं, मला सगळं काही माहित होतं.
बर. हा
आता चला,
महाराज, असं वाटतंय का आता तुमचेच पाय धरावा महाराज.
असू दे असू दे असू दे.
मग तर आपलं तर क्वार्टरची सोय झाली महाराज. मग फुल सोय.
बरं चला आता येईन तो थोड्या वेळाने, आपण तोवर बसू तिथं.
चला. बर बर.
आयला मी हे महाराज तपस्या रे तर लई दिसती बुवा. मी लागलो होतो बुवा चेष्टा करायला, पण त्यांनी सगळं मनातलं सांगितलं राव. आयला मला सुद्धा विशेष वाटलं, एवढं सांगितलं असं कधीच सांगितलं नव्हतं मला कधी कोणी. डायरेक्ट जे मनात चालू होतं ते सांगितलं. आयला आता जायचं आहे बरं का, पण जोडीदार बाळासाहेबाला बी मला तर वाटतं घेऊन जावं. हा त्यांच्या बी मेवण्याचं लग्न जमानं या खंडा मला होऊन जाईन त्याचं बी 2-4 वर्षापासून चाललंय. फोनच करतो आता बाळासाहेबालाच घेऊन जातो तिकडं. त्यांच्या बी मेवण्याचं झालं तर होऊन जाईन चांगलं. महाराज तर एकदम जाली मी.
सचिन भाऊचा फोन कसं काय आला?
उचला ना टपकन.
उचली तर नाही.
आयला उचल ना म्हणा बाबा फोन टपका, चांगल्या कामाच्या टायमाला ते कधी फोन नाही उचलणार. हां हॅलो बाळासाहेब, तुम्ही ना अर्जंट या बरं घरी.
अर्जंट? एवढं काय अर्जंट आहे आता?
अहो तुमच्याच फायद्याचं आहे, लवकर या.
माय फायद्याचं? माय फायद्याचं म्हणल्यावर लगेच होता. आलो 5 मिनिटात. हा हा आलो लगेच. हा लगेच.
हा या मग.
हो, सचिन भाऊचा फोन आलाय, काहीतरी फायद्याचं काम म्हणते.
हा, काय हो? हा. अगं बाया, बरं झालं काहीतरी ना आपल्याला काही लॉटरी बिटरी लागली का काय त्यांच्याकडं?
हा अगं तू काय बावचळी का काय?
अरे बसू नको, उठ, हे आवरून घे सारं तू.
आवरून घेऊ. आणि तुम्ही काय करता?
हा हे सगळं. अरे मी माझं स्टेज तयार करतो.
मग मी हे स्टेज तयार करू का तवर?
हा तर तू हे स्टेज तयार कर, म्हणजे गिऱ्हाईक आल्यावर आपल्याला सोपं होईल.
एक एक क्वार्टरीसाठी काय काय करावं लागत आहे, वाटी का साफ मी करायची, सगळंच करायचं.
हा मग शिष्याला काम काय असतं?
याला काय महत्वाचं काम आहे काय माहिती. इकडं कुठं जाऊन बसला काय ना बाबा, हे इकडे दिसतोय. याला बरं झालं बाया बी डोकं खात होती. सचिन भाऊचा बरं झालं टायमावर फोन आला हो. काय महत्वाचं काम असू नाही नसून पण माझ्यासाठी महत्वाचं काम झालं बाबा, बायापासून इकडे निघलो मी. चला टापक्यान.
चालेल, आले हो. हा नाही तर 50 फोन करतो तरी येत नाही, पण फायद्याचं म्हणलं का आले लगेच.
का सचिन भाऊ,
अहो काय बरं झालं तुम्ही लवकर आले.
का हो, काय काम होतं?
अहो फायद्याचंच काम आहे आपलं. एक
म्हणून तर टपक्यान आलो. तुम्ही म्हणे फायद्याचं काम आहे.
अहो एक महाराज आहे डायरेक्ट मनातला सांगते.
हा माझा काय फायदा त्याच्यामध्ये?
अहो आता माझे मनात चालू होतं का ते सांगितलं, तुमचा फायदा म्हणजे तुमचा मेवना नाही का तो बिगर लग्नाचा.
हा अरे हा, त्याचं
आणि मग मी म्हणलं काय एक तर नीट होईन ना ते एक तर वाकडं होईन, त्याच्यामुळे तुम्हाला लवकर बोलवलं मी.
तिचं करते का काय नीट वाकडं?
अहो लगेच मी सांगतो राव, मा कधी भरोसा आहे का?
हा ना राव, तुमचा तर भरोसा नाही असं काही गोष्टीवर.
अहो एकदम लगेच खरं सांगितलं मला त्यांनी काय काय चालू होतं माझ्या मनात ते.
अरे बापरे,
मग मा भरोसा बसला म्हणून तर तुम्हाला मी लगेच अर्जंट फोन केला या म्हणून लवकर.
आईला माझं तर मनात तसं काही नाही बरं का, पण तेवढं जर त्याचं भाजलं ना मा डोक्याचं टेन्शन जाईन बा,
आणि मग नाही तर तुमचे तो पडेलच राहतो, त्याचं एकदा सोयी वाट लागलं मग तो आपलं त्याच्या मार्गी लागे.
मी मोकळा होऊन जाईन.
आणि मग
अहो घरी गेल्यावर बाया तेच डोकं खात होती माझं, काहीतरी पा काहीतरी पा,
मग आणि त्याच्यावरून तुमच्या घरात किटकिट चालू राहती.
किटकिट म्हणजे सुख नाही राहिलं मला पार त्याच्या वाचून.
मग त्याच्यामुळे आहे ना तुमची बायको तुम्हाला जीव लावित नाही असं होतं माहिती आहे का ते.
हा ते त्याच्यामुळं तमाशा झालेला आहे.
मग चला आपण इकडे ते ना ह्या वाटिकेत बसले ती.
कुठे पण महाराज इकडं कायची वाटिका, इकडं गचपण आहे.
अहो त्या गचपणालाच वाटिका म्हणते ते साधना करायला, हा ध्यानाला बसायला.
हा त्यांच्या भाषेत वाटिका म्हणतात. काहीतरी घेऊन जायचं, काही नको का?
काय ते
काही घेऊन जाऊन त्यांना.
काय नाही, एकदा जाऊन ते आहे आपल्याकडे पैसे, मग पैसे देत देता येईन त्याला.
हो अशा महाराजांना काही अपेक्षा बी नसती. चला तुम्ही मग जाऊ आपण लगेच.
आणि मग आणि विशेष म्हणजे ती निष्पुरी गादी म्हणजे लग्न बिग्न नाही झालं त्या महाराजाचं.
हा अहो त्यांचंच लग्न झालं नाही, आपलं काय माणसंच लग्न करून द्यायचे ते.
अहो नाही नाही नाही, त्यांच्या तपश्चर्यामुळे लग्न नाही झालं. मग हो
हा असं म्हणता का? चला राव मग मला काय दम पडत नाही, लगेच त्याचं काहीतरी असं नीटवाकडं करून टाकू आपण.
अहो चला येऊ जाऊन आपण.
चला मग, चला टपक्या.
त्यांनी मला बोलवलं होतं.
हा बरं झालं भाऊ तुम्ही मला फोन केला.
हा
कुठे हो?
हो चला तुम्ही, ते काय असे काय येते तिथे.
अहो हे किती गचपणात आलोय आपण.
अहो चला, तुम्हाला काय करायचं, चला बाळासाहेब लवकर, तुम्ही लय गाळ झाले भो.
अहो किती लांब आहे अजून?
अहो देव काय असं सुखासुखी भेटतो काय? चला हे पाय, हे जंगल दिसतं काय इथंच आहे.
हे समोरचं जंगल.
हा
अरे बाप याच्यात आहे.
हा चला चला चला.
बाबा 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 बाबा.
आईला एवढं कधी हिंडलो नाही या मेवण्यासाठी हिंडा लागू राहिलं एवढ्या गचपणात.
अहो, चला आता थोडं राहिलं आणखी त्याला अगोदरवाणी नका बोलू.
नाही नाही अजिबात शब्द काढत नाही मी तोंडातून.
गेल्या गेल्या दर्शन घ्यायचं बरं का.
हा
चला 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 इकडून या.
इकडे आहे का?
हे काय इकडे, चला ना इकडून.
आयला कोणतरी येऊ राहिलं काय नु, क्वार्टरची सोय झाली वाटतं. महाराज महाराज ते महाराज
चला बाळासाहेब हे इकडून.
काय रे?
क्वार्टरची सोय झाली आपली, कोणतरी आलंय वाटतं.
बर बर.
लवकर महाराज क्वार्टरची सोय झाली, कवर झोपाता असं झोपलं तर कसं व्हायचं आपलं. महाराज मी बसतो, अशाने काहीच भेटायचं नाही महाराज आपल्याला.
बस बस.
सोय झाली वाटत.
पुढून रोड जायला
अहो हे काय इकडं आणि मग
इथून आहे का? अहो इकडे कुठं गचपणात?
अहो वाटिका म्हणा ना बाळासाहेब,
वाटी का बुवा काय गचपण आहे?
वाटिका म्हणते त्याला.
अरे बाप इथं आहे का महाराज?
हे काय महाराज. चला बाळासाहेब बसा इथं तुम्ही.
हा बसू का?
हा बसा खाली बसा, चप्पल काढा तिकडे
हा चप्पल चप्पल काढतो.
बसा.
हे महाराज आहे का?
हा थांबा, हळूहळू बोला.
महाराज तर लय पिकले हो.
अहो लय अगोदर नका बोलू.
नाही नाही अजिबात नाही, शब्द नाही बोला, तुमच्या तुमच्या हिशोबाने विचारा.
हा हा महाराज.
महाराज महाराज का करू राहिले?
महाराज तोंड कमून लपून राहिले, गिरेक आलंय, अशाने कसं व्हायचं आपलं.
अरे गिराईक नाही ते, माझी दाजी आहे.
हा अरे बाप दाजी आहे.
मग
ओ महाराज आम्ही आलो होतो मोगाशिक भेटलो होतो ना तुम्हाला.
असे लई भेटते मला रोजचे.
हा महाराज हे रस्त्याने आता त्यांना चालू चालू महाराज भेट.
हा
अहो ते आता कपाशीच्या वावरात नव्हते का तुम्ही त्यांचं सांगितलं सगळं मनातलं?
हा
बर बर बर.
हा महाराज इकडे पहा तुम्ही.
अहो स्पर्श करू नका त्यांना, त्यांचा साधनेचा टाइम झालेला आहे.
सात नाही टाइम झाला,
अहो अगोदरवाणी नका बोलू, तुम्ही हात जोडून बसा, त्यांना सगळं मनातलं कळतं.
हात जोडूनच बसेल मी, कळत?
आणि मग काही सांगायची गरज नाही, तुम्ही फक्त बसून राहा,
अहो महाराज आमची थोड्या समस्या होत्या महाराज.
हा आल्या लक्षात, माझ्या माझ्या ध्यानात आहे. तुझ्या घरी तुझा मेवणा आला आहे, त्याच्या तो तुझ्या मागं लग्नाचं भारूड लावितो नुसतं.
हो हा ना, तेवढं लय लग्नाचा ताण देतो मला तो.
तुम्ही बोलू नका, ऐकून घ्या फक्त.
हा
तू आहे ना त्याला तुच्छ समजतो बाळ.
नाही ना मग आता तेवढं गणगण करीतो मग माझ्या डोक्यात बी गणगण होती ना, तुच्छ काय समजतो महाराज.
तू त्याचा लग्नाचा बघ, तुझं सगळं कल्याण होऊन जाईल.
त्याचं लग्न केलं मा कल्याण होईल.
हो
मग मिळेल का मुलगी त्याला?
हो अवश्य भेटून जाणार.
कोणत्या भागातली?
हे इकडल्या
कोणत्या
कोणत्या कोणत्या पण
इकडल्या भागातली.
इकडल्या कुणाल्या?
इकडल्या कुठल्या?
अहो तुम्ही ज्या रस्त्याने जाता त्या रस्त्याने भेटन.
अहो तुम्ही इकडं तोंड करून बोला राव, मला काही कळा ना महाराज.
आम्ही तोंड दाखवीत नसतो.
अहो थांबा, त्यांचं काहीतरी असेल तिकडं पाहून बोलत तिथे.
महाराज अशी काऊन करतेत?
शांत शांत, ते बरोबर तुमचे समाधान करतील, काळजी करू नका.
भाऊ, महाराजांनी बरोबर सांगितलं बरं का पण. हो हा एकदम परफेक्ट सांगितलं बरं का सचिन भाऊ.
सांगितलं का नाही मनातलं?
अहो मग त्याच्यासाठी काय करावं लागेल?
ए, त्याच्या मनातली इच्छा पूर्ण करीत जाय.
काय इच्छा आहे त्याच्या?
त्याला 1000-500 रुपये देत जायत रोजचे.
रोजचे?
हो.
1000-500 मी भिकारी होऊन जायचं ना इकडं.
आज सकाळी त्यांनी 10 वाजता तुला पैसे मागितले होते, तुला रस्त्यामध्ये भेटला होता तो.
हा हा बरोबर राव.
बरोबर?
भेटला होता का बाळासाहेब तुम्हाला?
हा रस्त्यात भेटला होता मला.
भेटला होता. ऐका मग पुढं.
तू काय दिले नाही त्याला पैसे?
दिले होते का?
मी आता रोजच मागत, मी काय देऊ त्याला पैसे?
हा मग महाराज कसे बरोबर सांगू राहिले.
आज तुझं लय मोठं नुकसान होणार, त्याला पैसे नाही दिले म्हणतात.
हा बाबू हायला सचिन भाऊ सगळंच कळू राहिले यांना.
हो
मला आवाजच थोडी शंका वाट राहिली हो.
कायची शंका? आता हिमालयातून आले ते तपस्या करून, आणि शंका कशाची तुम्हाला? कशाची शंका येते? शांत बसा.
आवाजच ऐकल्यावर वाट राहिला मला.
ऐकलं मला नाही हो ते, मी तर आजच आवाज ऐकलाय त्यांचा. आता आलेले ते हिमालयातून चालत चालत.
हा मग मी ना पाहतो नेमकं कोण आहे.
अहो काही नका करू, देतीन शाप तर होईन वाटोळ आपलं.
अहो, काय वाटोळ व्हायचं राहिलेलं आहे, म्यावना आला तेव्हापासून वाटोळच झालेलं आहे आपलं. थांबा दर्शक, मला पाहू द्यायचं आता.
अहो शाप बीप देईन बर का.
नाही नाही थांबा तुम्ही, गप्प बसा तुम्ही पाहत. ओ महाराज महाराज.
हा बोला भाऊ.
इकडं पहा ना मग. अहो, कायचा महाराज, हा मेवना आहे ना आपला. मेवना 1500 रुपये खर्चाला मागवतो. हा म्हणजे पाहिलं का मुताड प्यायसाठी 1500 द्या आणि हे करा.
दारू प्यायसाठी नाटक करतो,
हे नाटकं करायची का आता? हा, एवढंच राहिलं का आपल्याला?
चव घालतो का दाजीची?
हा
हा?
तुम्ही काय माझं लग्नच करून द्यायना नाही म्हणून मग
अरे लग्नासाठी हे नाटक सचिन भाऊ याला त्याला
लग्नासाठी असे नाटक करीत असते का? ह्यो एक
म्हणून मी
धरा पहिले, याला वाज हे कारणीभूत आहे त्याला सगळं.
कोण ह्यो एक कोण ह्या? हा ह्यो? हा? हा?
धर याला, धर सचिन भाऊ, धर याला.
हा? धर.
महाराज, क्वार्टरचं काय झालं?
कशाची क्वार्टर?